बांधवगडचे संत सेना महिमेचे गुणगान, बांधवगडचे संत सेना महिमेचे गुणगान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग भगवान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग भगवान.
या ठिकाणी सन्माननीय आपलं नेतृत्व माननीय किरणजी भोंगे यांचं पोलीस प्रशासनाशी बोल बोलणं चालू असल्यामुळे आपण थोडा वेळ माईक बंद ठेवला होता. त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं आहे. सर्व समाज बांधवांना विनंती आहे, पोलीस प्रशासनास आपण सर्वतोपरी सहकार्य करायचं आहे. कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी, अरेरावी आपण करायची नाही. त्याचबरोबर आपल्या या कार्यक्रमाला सहकार्य करायचं आहे. माळशिरस तालुक्यातील चार स्वयंसेवक यांनी गेटच्या प्रवेशद्वाराशी उभं राहायचे, पायऱ्याशी उभं राहायचे.
सकाळच्या प्रहरी पाहुणे बसले सेना घरी, सकाळच्या प्रहरी पाहुणे बसले सेना घरी, सेवकाची आली स्वारी, राजा बोलावी दरबारी.
चार सन्माननीय राहुल सराटे, योगेश जाधव, रामभाऊ गोरे, अजय राऊत, गणेश डांगे यांनी कृपया समोर स्टेजच्या समोर उभं राहायचे.
घोषणा द्या ना एखादी घोषणा काही.
बदली कांता येती उशिरा, बदली कांता येती उशिरा, सांगावे धनवान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग भगवान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग भगवान.
आपल्या सर्वांचंच या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सेना महाराज घोषणा द्या.
आणि या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार सन्माननीय माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर पाठिंबा तसेच पत्र त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांकडे दिलेलं आहे.
देव पांडुरंग दानी रूप सेनाचे घेऊन, देव पांडुरंग दानी रूप सेनाचे घेऊन, लावी वस्ताऱ्याला पाणी त्या राजाच्या सदनी.
त्याचबरोबर शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे जे सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण अध्यक्ष माननीय गणेशदादा राजेबापू पाटील यांचाही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
रूप दिसले
सर्व
यायला पाहिजे. मराठा विरोधी भाषण केलं तर
आरशावरी,
या कार्यक्रमाची
काही बॅनर पुढे असा दाखवून एक फोटो काढून त्यावेळेस माझं समोरच्याला मी करायला तेवढा आंदोलन समाप्त झालं याबाबत पत्र
रूप दिसले आरशावरी, राजा हरपे देहभान, भक्तांसाठी करतो दाढी पांडुरंग
सर्वांना
प्रशासनाला देऊन
भगवान,
नम्रतेची विनंती आहे, ताण देऊन
मी गावाकडे गेलो.
भक्तासाठी करतो दाढी
ऐका.
आणि इथून मागं तेच केलेलं आहे.
पांडुरंग भगवान.
मी नेहमी काय केलं ही मुंबईत थोडी गेली.
तुमच्या सर्वांसाठी अत्यंत आवश्यक असे आहे.
दुर्दैव एवढं की येणाऱ्या दिवसामध्ये विधिमंडळाचं अधिवेशन
आपल्या धरणे आंदोलनाबरोबरच बाहेरच्या बाजूला दुसरा एक मोर्चा, दुसरा एक कार्यक्रम सुरू आहे.
नाही तर तेच केलं असतं कार्यक्रम.
आपले लोक बरेचसे आतमध्ये उपलब्ध आहेत.
माझ्या साऊंड चालकांचा परवा मला काल
आपण थांबा. एकदा आपण या गेटच्या आत आलेले आहात, या गेटच्या आतमध्ये थांबा.
सेना पोहोचे राजा वृत्त कथन करी, सेना पोचे दरबारी, राजा वृत्त कथन करी, पाणी आले सेना डोळा, देव दीनांचा कैवारी.
दोन आपण सहकार्य दोन तासामध्ये आपण कृपया हे मैदान सोडून जाऊ नका, कारण आपला सहभाग दुसऱ्या मोर्चामध्ये होऊ शकतो आणि दुसऱ्या मोर्चामध्ये काही घडलं आणि त्याची जबाबदारी तर तुमच्या शिरावर येऊ शकते, तुमची धरपकड होऊ शकते, त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहणार नाही.
हात जोडी पांडुरंगा
पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला ही सूचना देण्यात आलेली आहे.
हात जोडी पांडुरंगा, साई करे गुणगान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग भगवान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग भगवान, भक्तासाठी करतो दाढी पांडुरंग
या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करीत असताना आपण एकदा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून अनेक समाज बांधव आलेले आहेत, गाड्या आलेल्या आहेत, त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातून आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. ज्यांच्यापर्यंत माझा आवाज येतोय त्या प्रत्येकाने दिलजान से आपण या ठिकाणी.